पन्हाळा तालुक्यामध्ये जाखले या गावामध्ये आपण आलो आहोत. भोलासाहेब चौगले यांच्या मुक्त गोठा पद्धतीमध्ये आपण आलो आहोत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत मुक्त गोठा पद्धतीमध्ये त्यांनी गायांचं संगोपन कसं करतात आणि त्याच्यापासून त्यांना उत्पन्न किती मिळते. काय सांगाल तुम्ही?
मी 1985ला सुरुवात केली गाई पाळण्यासाठी आणि सुरुवातीला मी 2 गाई पाळल्या. 2 गाई पाळल्यानंतर मला थोडं थोडा अनुभव एक 2 वर्षानंतर आला की त्याच्या दोन्हीच्या 4 झाल्या, चारीच्या 5 झाल्या. अशा 20-25 वर्षामध्ये जवळजवळ मी आज 25 ते 30 लिटर दूध देणाऱ्या गाई संगोपन केलेलं आहे. साध्या पद्धतीनं, सिंपल पद्धतीनं मी आज गोठा, मुक्त गोठा केलेला आहे. त्या गोठ्यामध्ये बांबूचा असा गोठा तयार केलेला आहे. त्याच्यासाठी काही फार खर्च करावा लागतोय अशातला नाही. माझ्याकडं आज 9 गाय आहेत. 9 गायीमध्ये 100 ते 150, 100 ते 125 लिटर दूध माझं दररोजचं जात आहे आणि महिन्याला सर्वसाधारण 50-55 हजार रुपयाचं उत्पन्न मिळतंय. त्यातून खर्च वजा जाता मला 20 ते 25 हजार रुपये नेट नफा राहतोय त्याच्यामध्ये. आणि हा व्यवसाय अतिशय साधा आणि सरळ आहे, कारण कोणताही व्यवसाय करायचं म्हटलं तर त्याला त्रास हा असतोच. पण हा गाई पाळणं हा व्यवसाय एकदम शेतीला पूरक असा व्यवसाय आहे आणि त्यातून आपल्याला बराचसाच बेनिफिट मिळत असतो. तो बेनिफिट आपण घ्यायला पाहिजे या उद्देशानं आम्ही सुरुवात केली. तर हा सुरुवातीला एकदम खर्च करून करणारा व्यवसाय नाही आहे. आपण हळूहळू जशी माहिती लागेल त्या पद्धतीने आपण गेल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कुठेही अडसर येत नाही किंवा तोटा किंवा धोका संभवत नाही. मुक्त गोठा केल्यामुळं आपल्याला जनावराची प्रकृती चांगली राहते. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास, आजारपण, गोचडी, गोमाशी, मस्टॅडसारखं हा विषय त्यात राहत नाही. जनावरं सारखं फिरत असते, त्याला पाहिजे त्या वेळेला ते पाणी पित असते, पाहिजे त्या वेळेला ते बसत असते, त्यामुळं त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. आणि बांधीव जनावरांमध्ये ते एका जागेला जसा कैद्याला ठेवतात तसं जनावरांचं सुद्धा होतंय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मुक्त गोठा हा अतिशय फायद्याचा आणि सुलभ आहे. हा अगदी काय चांगल्या पद्धतीचाच केला पाहिजे असं काही नाही. त्यात थोडंसं जरी डोकं चालवून हे केलं तर साध्या पद्धतीनं बांबू उभा करून किंवा भक्कम असं केलं तर आपल्याला त्यापासून बराचसाच फायदा मिळतो किंवा सोप्या पद्धतीने खर्च करून करायची काही गरज नाही असं मला वाटतंय.
तुमच्या गोट्यामध्ये मनुष्यबळ किती आहे आणि मनुष्यबळ जाता खर्च जाता तुम्हाला गायांच्या पासून किती उत्पन्न मिळेल, काय सांगताय?
आम्ही असे काही जास्त राबत नाही, माझा मुलगा आणि मीच त्याच्यामध्ये राबत असतो. सकाळी आम्हाला आमची मिसेस बी थोडी मदत करते, त्यामुळे आम्ही हे तिघामध्ये 9-10 जनावरं सांभाळत असतो. आणि स्वतःची वैरण, ज्याला कच्चं मटेरियल म्हटलं जातं, ते आमचं स्वतःच असल्यामुळं अधिक नफा मिळतो, कारण ते टाकाऊच असतंय, ते त्याचा वापर करूनच आपण ते करत असतोय, तर ते लोकांच्या लक्षात येत नाही. लोक आज कुठेतरी भरकटत असतात आणि वैरण नाही म्हणून मी जनावर पाळली नाही किंवा असं नाही. सर्वसाधारण ऊसाचा पाचट किंवा तुमचं गवत अशा पद्धतीनं आपल्याला त्याचा बेनिफिट घेता येतो, हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि ते केलं पाहिजे.
जी नवीन मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, ते आता गोटा काढतायत. आता एक नवीनच म्हणजे युथवाल्यांना आता नवीन वाटत आहे की गोटा केला की जास्त उत्पन्न त्यात मिळत आहे, ती गोटा काढत आहे, त्यांना तुम्ही मार्गदर्शन काय कराल?
मी एवढं सांगेन की हा दुसऱ्याच्या जीवावरचा धंदा नाही, हा स्वतःनं राबायला पाहिजे. जशी सर्व्हिस करतो तसंच गोट्यामध्ये सुद्धा स्वतः राबलं पाहिजे. मी असा आहे, मी तसा आहे करून नाही चालत. गाई पाळल्या तर त्या गायींचं व्यवस्थापन स्वतःनं बघितलं पाहिजे, त्याला काय होते काय नाही काय हे त्यानं स्वतःनं बघितलं पाहिजे, त्याशिवाय ते प्रगतशील होऊ शकत नाही. आणि त्याचबरोबर त्याला अनुभव जसा वाढत तसं त्याची प्रगती होत जाते.
आता जर तसं म्हणायला गेला तर गोट्यामध्ये मनुष्यबळाच्या म्हटला तर मनुष्यबळ कमी आहे तुमचं, तर त्याच्या पाठीमागं म्हणजे रहस्य काय आणि तुम्ही कसा अभ्यास केला आणि एका गाईच्या पाठीमागं तुम्ही मनुष्यबळ कसं लावता आणि गाईचं संगोपन कसं करता?
हां हां. सकाळी उठल्यानंतर आम्ही 6ला उठतो, मुक्त गोट्यामधून गाई आत घेतो. हे आम्ही दोघंच असतो आणि त्या मुक्त गोट्यामधले शेण एकानं काढायचं, मशीन एकानं लावायचं, गोट्यामध्ये बांधल्यानंतर त्याला खाद्य घालायचं, कुट्टी घालायचं, कुट्टी अगोदरच करून ठेवलेली असते. आणि त्याच्यामध्ये 1-2 तासाचाच वेळ जातो. दिवसभर तुम्हाला मग 12 तासातलं 2 तास सकाळी 2 तास संध्याकाळी घालवलं तर तुम्हाला बाकीचे तास अगदी आरामशीर मिळत असतात, जनावरांना मिळत असतात. पण हे आपण लक्षात घेऊन वेळच्या वेळेला केलं तर आहे, नाहीतर मग काय कुठलीच गोष्ट देहारी पलंगावरी असं कधी होत नाही. मग आपण म्हणतो की त्याला असं मिळते, त्याला तसं मिळते, तसं मिळत नाही. प्रत्येकानं लक्षपूर्वक वेळच्या वेळेला टायमिंग सेट केलं तर त्यात निश्चितच फायदा आहे.
आपण आपला बहुमूल्य वेळ मीडिया पॉवरला दिल्याबद्दल आपले शतशः आभार.
Thank you.